नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या वीण दोघातली ही तुटेना या मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेत तेजश्रीने स्वानंदी ही भूमिका साकारली आहे. तेजश्री तिच्या कामाबरोबरच सोशल मीडियावर सक्रिय असून चाहत्यांसोबत तिच्या कामाविषयी आणि आयुष्यातील खास क्षण शेअर करत असते. तेजश्री प्रधान नवीन सुरुवात करत असल्याची पोस्ट तिने काही दिवसांपूर्वी केली होती. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून तिने चाहत्यांना गुड न्यूज दिली होती. व्हिडिओ शेअर करताना ती कोणत्या वेबसिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येते याबद्दल काहीही लिहिले नव्हते. मात्र तिला एका नवीन भूमिकेत पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. आता तेजश्रीने सोशल मीडियावर काही फोटो पोस्ट केले आहेत. या फोटोमध्ये तेजश्री एकदम कूल लुकमध्ये दिसत आहे. निळ्या रंगाची जीन्स आणि गुलाबी रंगाच्या शर्टमध्ये ती दिसत आहे. या पोस्टमधून असं समजत आहे की ती तिच्या नवीन वेबसिरीजच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. हे तिच्या हातातील पाटीवरून समजत आहे. हे फोटो शेअर करताना तिने दियाला भेटा असे लिहिले आहे. याचाच अर्थ तिच्या नव्या भूमिकेचे नाव दिया असल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच याबद्दलची माहिती लवकरच शेअर करेन असेही तिने म्हटले आहे. तिच्या या लुकमुळे नेटकऱ्यांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तेजश्रीच्या आगामी प्रोजेक्टसाठी प्रेक्षकांनी उत्सुकता देखील दर्शवली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री तेजश्री प्रधान आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.